नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
लक्षात असू द्या. ओके, शिवा पहलवान यांचा पट्टा लखमापूर, जीवन शिंदे यांचा पट्टा आकाश पहलवान. सलामी मालेगाव चांदवड. ओके, हो बबन पहलवान कुस्तीकडे लक्ष असू द्या आणि कुस्ती अति सुंदर जागावर घ्या. युट्यूब चॅनल वाले ही कुस्ती आपल्या युट्यूब चॅनलवर दिसली पाहिजे. एक लाख चौऱ्याहत्तर हजार तुमच्या लायक आहे या कुस्तीचा मैदानात. गावकरी लक्ष असू द्या. श्रीराम देशमुख या चॅनलवर लोणेरच्या कुस्तीचा मैदान दिसतील. हो हो चिडबिडे बापा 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 भाऊ, कुस्त्या अजून लावू नका. हे कुस्त्या कसे लागलेत लोकांना पहिले कुस्त्या पाहू द्या. कमलादेवी पंच कमिटी तुम्हाला सांगू देतो, कुस्ती त्यांना बघू द्या, कुस्ती कोण कसं करते म्हणून आणि कोणाचा पोरगा कोण आहे तुमचं यांचं नाव बी सांगणार आहे. यांचा बी इतिहास बघा, कुस्ती कोण कसं करत आहे. आकाश जो आहे आप सात वर्षापासून जीवन वस्ताद मध्ये सराव करणारा हा पोरगा आणि लखमापूर मध्ये हा सराव करणारा शिवाप्पा यांचा पठ्ठा वल्लेर राणी. ओके, पंच कमिटी कुस्तीकडे लक्ष असू द्या. चला इकडे या. कुस्त्या अजून लावू नका, आता कुस्त्या पाहू द्या पंच कमिटीला. हो, युट्यूब चॅनल वाले कुस्तीकडे लक्ष असू द्या. हाथी घोड़े तोप तलवारे फौज तेरी सारी है, जंजीर में झगड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है.
थोड़ा थोड़ा मारने का भी रे.
शाबाश. कुस्ती कुस्ती पूर्ण पाठ लागायची कुस्ती मिळणार नाही. डोंगराडे चला, पोरगा चला. धना पोलाद अति सुंदर मारले पलवानच्या दिल बघा, अति सुंदर टिपसेट बघा त्याचे, अति सुंदर कडक आहे.
दैवाळकर वाद घालायचा नाही, कुस्ती करा, कुस्ती करा. मोठा पैलवान त्यांना कुस्ती खेळू द्या, वाद नका घालू म्हणा. पंच ज्याने कुस्ती लावली त्याने लक्ष ठेवा. कला दाखवा, कला दाखवा.
बाजूला ए, फिरत राहा, फिरत राहा, जागा सोडा. कुस्त्या लावू नका, नवीन कुस्त्या लावू नका, खेळायला लावू देऊ नका. छोटू पैलवान लक्ष ठेवा. आकाश पैलवान एक पॅक मारल्याचा प्रोसिजर सर्वांना दाखवण्यात आलेला आहे. हे बरं, हे? काका बाजूला, त्या बाजूला कर पटकन. खाल्ला की मोठी कुस्ती चालू आहे, बाजूला. काका पैलवान फिरत राहा, फिरत राहा. छोटू पैलवान तुम्ही मागे ध्यान ठेवा. बबन काका लक्ष ठेवा. अजिबात पंचा इकडे तिकडे उद्या रा बरं खाल बाजार आहे. राम कुस्ती झालेली नाही. पूर्ण उद्या कुस्ती पूर्ण उद्या.
वाजंत्रीवाला आता थोडा बसून घ्या, थोडा आराम करा. आता मी बोलतो, लोकांना आवाज केला पाहिजे काय म्हणतोय म्हणून. हो, आराम करा तुम्ही आता. कुस्त्या पाहू द्या, अतिसुंदर लोकांना पाहू द्या. कुस्त्या अतिसुंदर जोड आणि तोडत लागली आहे. जायखेड्याचा पोरगा आणि गोटूची कुस्ती लागली बघा. त्या कुस्तीवर लक्ष असू द्या, कुस्ती कोण कसा डाव मारतो ते बघा. लखमापूरचा आणि आकाश पैलवान हा चांदवडचा पोरगा आहे. ही दोन हजार रुपयाची कुस्ती आहे. सोड कुस्ती झाले, अभिनंदन तुमचं, अतिसुंदर कुस्ती केली आहे. आवेश पहलवान मालेगाववाले साईडला या. गोटू पैलवान आणि डोंगराड ओके my okay okay Lakhmapur आणि डोंगराडे ओके. रतिलाल पलाय सलामी द्यापेक्षा पहिले कुस्ती बघा.
ए अण्णा इकडे मालेगाव जायकडा, होय मालेगाव जायकडा.
जायखेडा आणि मालेगाव कुस्ती एक एक बघा, कुस्ती कोणाची कशी होते म्हणून. हो, सर्वांना पाहू द्या, आपल्याला आठ वाजतील तरी चालतील, पण कुस्ती पाहू द्या. पूर्ण जोडी, पूर्ण दाबानंतर जोडीचा हो अप हो बाबान पहलवान. हो शबाश. जुने मल्ल म्हणून निकाली कुस्ती दिली बघा. काही काही पंच फक्त धरून ठेवलं म्हणून या निकाली कुस्ती या जुने मल्ल म्हणून त्यांना ओळखले जातात. हो हा बाबान पैलवान ज्या निकाली कुस्ती ज्याने दिली. हा चाल द्या. सलामी आवेश पहलवान कुला निकाली कुस्ती. चला डो डोकाला डोकाला म्हणून विचार यांचे चालले. गोटू पोला निकाली कुस्ती करा. हा गणेश पैलवान लखमापूर, ज्यांना कुस्ती करायची असेल त्यांनी मैदानात या. किती रुपये बोला? दोन हजार. गणेश पैलवान आ पुकारा. ज्या दोन हजार रुपया मंच लोहेरचा कुस्तीचा मैदानात फिरत आहे. पहिले हा जीवनवसात सराव करणारा हा गणेश पैलवान आज लखनापूरला सराव करणार हा पोरगा आहे. पण आ कुस्ती कोणाचा कोण आहे असं एक चाक एक चाक सलामी. वा आकाश पलान शबाश. पूर्ण कंबरचा पटला नागार, आपल्या कंबरला पटला नागार नंतर ही एक चाक पूर्ण सलामी द्यावा लागतो. वरून वरून एक चाक लागत नाही, लक्षात असू द्या. पूर्ण हा एक चाक लागला असता पण हा कंबर कोडा पूर्ण पूर्ण लागत नाही. हो गणेश पहलवान दोन हजार. प्रसाद बापू देसले यांचं बी स्वागत स्वागत. देशमुख साहेब त्यांचं बी स्वागत आहे या कुस्तीचा मैदानसाठी. यांच्या हाताने बी एक कुस्तीचा होईल. हो हो बघा एक चाप धप. पिंपळनेर मध्ये याची कुस्ती लागली सात हजार रुपयावर. ज्या लखमापूरचा पोरगा आज ती आकाशवर कुस्ती करतोय त्यांनी आज रामीचा पोरगा गौरवला पाहिजे. हीच कुस्ती आज ती कुस्ती आकाश सोबत चालू आहे. हात भांडलाय. गोटू पैलवान विजय झालेला आहे. चला गोटू पैलवान चला. आणि कुस्तीवर कोणाला दुखापत केली नाही पाहिजे अशी कुस्ती करा. कुस्ती प्रेमात केली पाहिजे. हो कुस्ती ज्या क्षेत्रात आहे त्याला माहित असेल ते लक्षात असेल, कोणाला माहित नसेल तर मी तुम्हाला माईकवर बोलतो. हो हो बच हो आज बी त्याने तसंच केलं. पाच लाखाच्या प्रोसिजरला त्याने एक हात सोडला. माती टाका का तो सटकतो म्हणून. हो, अति सुंदर कुस्ती आहे. वजन वजनवर चालतं असं काही नाही, पण कुस्ती गेमावर चालते. हो, निकाल कलाजाने आपल्या भारतामध्ये आज बत्तीस डाव आहेत. आज आवडता छंद असेल तर कोल्हापूर आहे. हो, समीर पैलवान नाना वस्ताद दोन्ही जण बराबर अति सुंदर केले, त्यांना टाइम द्या.
छोटू पैलवान काय म्हणतात? सोड करून द्या बघ, विचार करा दोघं जणांनी, विचारून सोड करा, नाही तर पण टाइम द्या त्यांना. चला दुसरी कुस्ती करा.
पंचाचा निर्णय अंतिम राहील.
बस, तो विषय नाही. पंचांनी निर्णय घेतला घेतला. चला पुढे चला. हे लावा दुसऱ्या कुस्त्या लावा पटापट.